मित्रांनो, आज आपण क्विकली एका अशा टूलची माहिती घेणार आहोत ज्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं कंटेंट AIच्या माध्यमातून एखादा विषय तुम्हाला शिकायचा असेल किंवा एखादा विषय तुम्हाला चांगल्या प्रकारे प्रेझेंट करायचा असेल, उदाहरणार्थ फ्लो चार्टमध्ये, माइंड मॅपमध्ये त्या विषयाची तुम्हाला सुसंगत मांडणी करायची असेल तर तुम्हाला हे टूल वापरता येईल. त्या टूलचं नाव आहे MyLens, mylens.ai. जर तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला अशा प्रकारे मिळेल mylens.ai. इकडे जाऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे. एक फ्री अकाउंट तुम्हाला इथे बनवता येईल. इथे मी लॉग इन केलेलं आहे बघा. आणि जेव्हा तुम्ही फ्री अकाउंट बनवता तेव्हा तुम्हाला दिवसाला 3 स्टोरीज म्हणजे 3 माइंड मॅप किंवा 3 इमेजेस किंवा 3 टाईमलाईन्स असे प्रेझेंटेशन जे आहे टॉपिकचे ते बनवता येतात. मी तुम्हाला ते ॲक्च्युली वापरून दाखवतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल किती किती पॉवरफुल आहे. कुठल्याही कठीण विषय तुम्हाला याच्यातून सोप्या पद्धतीने शिकता येईल. पहिल्यांदा तुम्हाला इथे अशा प्रकारची स्क्रीन दिसते बघा आणि इथे आस्क एनिथिंगमध्ये तुम्हाला तो टॉपिक लिहायचा आहे ज्याच्याबद्दल तुम्हाला चांगल्या प्रकारचं ग्राफिक्स किंवा इमेजेस बनवून पाहिजेत. ठीक आहे, तर बघा मी इथे व्हिज्युअल बेस्ट व्हिज्युअलमध्ये सिलेक्ट करतो. जर तुम्ही हे ॲज it is ठेवलं तर AIच स्वतः ठरवेल की कुठल्या टाईपचं व्हिज्युअल पाहिजे. पण जर तुम्हाला मॅन्युअली ठरवायचं असेल तर तुम्हाला टाईमलाईन बनवता येईल, जी सणावळी जशी असते किंवा टाईमनुसार प्रेझेंटेशन करता येईल. दुसरं माइंड मॅप बनवता येईल. तिसरं क्वाड्रंट, ज्याच्यामध्ये तुम्हाला टेबलमध्ये कंपॅरिझन करता येईल, 4 क्वाड्रंट्समध्ये 4 तुकड्यांमध्ये विषय मांडता येईल. आणि टेबल जिथे तुम्हाला जसं तुम्ही एक्सेलमध्ये टेबल बनवता त्या प्रकारे टेबलमध्ये पण तो विषय मांडता येईल. आणि शेवटचा फ्लो चार्ट, जर एखादी प्रोसेस असेल तर ती फ्लो चार्टमध्ये मांडता येईल. ठीक आहे, सो असे बरेचसे तुम्हाला ऑप्शन्स मिळत आहेत. आणि त्यासोबत आणखीन एक जबरदस्त गोष्ट इथे आहे इनपुट्सची, ज्यामध्ये तुम्ही ॲक्च्युली तुमच्याकडची समजा एखादी एक्सेल फाईल दिली तर त्या एक्सेल फाईलला प्रेझेंटेशनमध्ये, माइंड मॅपमध्ये किंवा टेबलमध्ये कन्वर्ट करता येईल, PDF फाईलला करता येईल, इमेजला करता येईल, यूट्यूब लिंकला करता येईल. एखादा यूट्यूबचा व्हिडिओ आणून तुम्ही त्याचं पण माइंड मॅपमध्ये रूपांतर करू शकता, लिंक ॲड्रेस देता येईल किंवा स्वतः लाँग टेक्स्ट पण इथे लिहू शकता. आता मी आत्ता उदाहरणासाठी तुम्हाला एक बेसिक छोटंसं एक वाक्यात क्वेरी देऊन दाखवतोय, पण तुम्ही ॲक्च्युली मोठी क्वेरी पण वापरू शकता. उदाहरणार्थ समजा मला सोलार सिस्टमबद्दल माहिती घ्यायची आहे. ठीक आहे, सो से our solar system असं मी लिहिलं, फक्त 3 शब्द लिहिलेत बघा, our solar system. आणि बेस्ट व्हिज्युअल त्याला निवडायला देऊ शकतो, पण सध्या मी तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून इथे से फॉर एक्झाम्पल आपण निवडूया टाईमलाईन, किंवा चला बेस्ट व्हिज्युअलच राहू द्या, AIला डिसाईड करू दे. त्याच्यानंतर वेब सर्चचा ऑप्शन पण तुम्हाला देता येईल की वेबवर सध्याची जी इन्फॉर्मेशन आहे ती सर्च करून मग त्यानुसार आपल्याला क्रिएटिव्ह बनवून दे किंवा व्हिज्युअल बनवून दे. चला आता आपण याच्यावर क्लिक करूया आणि our solar सिस्टमला व्हिज्युअल रिप्रेझेंटेशन कसं करता येईल ते आपण बघूया. तर याने माइंड मॅप बनवायचं ठरवलं सोलार सिस्टमचा, आणि हा बघा इथे आपल्याला माइंड मॅप बनवून मिळालेला आहे.
ओके, सो आपला हा पहिला माइंड मॅप आपल्याला दिसतोय. परफेक्ट. हा बघा, the sun, other objects, earth, origins, planets, Milky Way context, अशी आपल्या पूर्ण सोलार सिस्टमची सगळी माहिती त्यांनी विषयवार मांडली. आणि आता हा विषय शिकणं आपल्याला सोपं होईल किंवा प्रेझेंट करणं पण सोपं होईल. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळे ग्राफिक्स किंवा व्हिज्युअल्स बनवू शकता. तुम्ही दिवसाला 3 स्टोरीज बनवू शकता, म्हणजे 3 अशा इमेजेस बनवू शकता. उदाहरणार्थ मी आत्ता एक बनवली तर आता 2 माझ्याकडे उरल्यात आजच्या दिवसात बनवण्यासाठी. जर त्यापेक्षा जास्त बनवायचे असेल तर तुम्ही अपग्रेड करू शकता, पेड प्लॅनमध्ये जाऊ शकता. आता हे जे माइंड मॅप बनवलेलं आहे तो मला डाउनलोड पण करता येईल. बघा इथे डाउनलोडचं बटन दिसतंय आणि डाउनलोडमध्ये image size by default small आहे, पण जर ती तुम्हाला मोठी करायची असेल तर पुन्हा अपग्रेड करावं लागेल, पण अदरवाईज तुम्ही इथे डाउनलोड बटनावर क्लिक करून ती इमेज डाउनलोड करून घेऊ शकता. एवढंच नव्हे तर ती तुम्हाला शेअर देखील करता येईल, त्याची एक युनिक लिंक मिळते तुम्हाला. ही लिंक जर तुम्ही कॉपी केलीत तर तुम्ही किती लोकांबरोबर ती शेअर करू शकता. सो ऑनलाईन ती शेअर करणं सोपं आहे आणि जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही डिलीट पण करू शकता. आता आपण आणखीन एक स्टोरी बनवून बघूया ज्याच्यामध्ये आपण दुसरं एखादं एक्झाम्पल घेऊया आणि यावेळेला मी बेस्ट व्हिज्युअल न निवडता समजा टाईमलाईन लिहितो. ओके, आणि टाईमलाईनसाठी मी इकडे लिहितो से India history. Okay, simple लिहितो इंडियाज हिस्ट्री असं लिहितो आणि टाईमलाईन मी आत्ता मुद्दामून मॅन्युअली सिलेक्ट केलेला आहे. Let us see, web on करूया याच्यासाठी आणि बघूया इंडियाज हिस्ट्री आपल्याला कशा प्रकारे मिळेल. आणि आता बघा टाईमलाईन फॉर्मॅटमध्ये आपल्याला ही इंडियाची पूर्ण हिस्ट्री लिहून मिळालेली आहे. Let start from the beginning. आणि बघा 2600 BCE Indus valley सिव्हिलायझेशनपासून याची सुरुवात झालेली आहे. वेदिक पिरियड, त्याच्यानंतर Maurya empire, Gupta empire and so on, ती आत्ता रिपब्लिक ऑफ इंडिया 1950पर्यंत. सो इथे आपल्याला टाईमलाईन रिप्रेझेंटेशन मिळालं. अजून एक आपल्याकडे स्टोरी बाकी आहे आजच्या दिवसाची, ती पण क्रिएट करूया. So let's go back to new आणि आता यावेळेला मे बी आपण एखादा फ्लो चार्ट बनवून घेऊया. ठीक आहे, फ्लो चार्ट एखाद्या प्रोसेसचा असतो, तर आपण एखादी प्रोसेस बघूया. से फॉर एक्झाम्पल मला कस्टमर सर्व्हिस प्रोसेस बनवायची आहे. ठीक आहे, कस्टमर आफ्टर सेल सर्व्हिसची प्रोसेस बनवायची आहे, तर आपण ती बनवून घेऊया फ्लो चार्टमध्ये. Let us see.
आणि हे बघा, हे आता आपली प्रोसेस बनलेली आहे. कस्टमर परचेस कम्प्लिटेड, मग कस्टमरला कॉल जाणार, काही एन्क्वायरी आहे, काही कंप्लेंट्स आहेत का, त्याच्यानंतर इश्यू क्लिअर झाला का, जर झाला असेल तर इकडे जा, झाला नसेल तर इकडे जा. अशा प्रकारे ही पूर्ण प्रोसेस आपल्याला तयार करून मिळालेली आहे. ओके, आणि you can in fact प्रत्येक प्रोसेसवर जाऊन तुम्हाला अजून ड्रिल डाऊन करता येईल, अजून त्याची सब प्रोसेस पण बनवता येईल. पण अर्थात आता इथे माझ्याकडे आजच्या दिवसाच्या स्टोरीज नाही आहेत, त्याच्यामुळे मला बनवता येणार नाही. पण तुम्ही कुठल्याही कॉम्पोनंटला अजून ड्रिल डाऊन करून त्याच्यावर आणखीन बनवू शकता. पण आता बघा, मला इथे सांगितलं स्टोरी लिमिट झालं आहे, अपग्रेड करा, पण कारण माझ्या आजच्या दिवसाचे 3 झालेत. आता उद्या पुन्हा मी येऊन इकडे याला ड्रिल डाऊन करून आणखीन डिटेलमध्ये घेऊ शकेन किंवा मी डायरेक्ट पेड प्लॅनमध्ये जाऊ शकेन. That is your choice. एकदा हा प्लॅन बनला की तुम्ही एडिट पण करू शकता. अर्थात त्याच्यासाठी पुन्हा तुम्हाला प्रो फीचर लागेल की तुम्हाला मॅन्युअली त्याच्यात काय एडिट करायचं असेल तर ते पण तुम्हाला करता येईल. आणि बाकी इथे कॉम्बिनेशन्स जसं कलर कॉम्बिनेशन वगैरे ते पण तुम्हाला निवडता येईल. उदाहरणार्थ मी इथे याचा कलर चेंज केला बघा एका कॉम्पोनंटचा, तर असे काही फीचर्स याच्यामध्ये फाईनसाठी फाईन दिलेले आहेत बघा. Okay, so you can use this आणि कुठल्याही कठीण टॉपिकला सोप्या पद्धतीने रिप्रेझेंट करता येईल आणि स्वतः शिकता येईल किंवा शिकवता येईल. तर नक्की हे टूल वापरून बघा आणि तुमचा अनुभव कसा आहे ते मला जरूर कमेंट्समध्ये सांगा.